बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील दाणी पिंपळगाव मेखरी हा पूल आहे आणि हा पूल काही दिवसापूर्वी केला होता. आणि हे इकडून आली ही वरून तलाव आहे मोठा, त्याचं पाणी इकडे खाली जातं. त्यानंतर हा पुलाला आता जवळपास पा पुराचं पाणी आलेलं जवळपास आता बरे दिवस उलटून गेलेत, पण रस्ताच नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल, नागरिकांची किंवा शाळकरी मुलांची एवढी मोठी गैरसोय होती. जर एखादा मंत्री मंत्री जर यायचा असता किंवा मुख्यमंत्री यायचा जर असता तर यांनी तातडीने रस्ता केला असता आणि त्यांना रस्ता करून देऊन रस्ता करून त्यांचा जे काही सभास्थळी असेल त्यांना नेलं असतं. ज्या दाणी पिंपळगाव इथल्या दोन मुलीला सर्पदंश झाला, याला जबाबदार कोण? जिल्हा प्रशासन याला जबाबदार आहे की रस्ता वाहून ज्या शाळकरी मुली लहान लहान पाण्यातून पाय रस्ता पाण्यातून जात असताना त्यांना सर्पदंश झाला, मग नेमकी जिल्हा प्रशासन नेमकी काय करतं? ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे अजितदादा, तुमचा वादा फक्त आणि फक्त कागदावर का का नुसता बोलण्यात आहे फक्त? ग्राउंड लेवलला मात्र काहीच काम नाही. रस्ता गेलाय वाहून. हा दाणी पिंपळगाव ते मेहकरी रस्तासुद्धा नाही आहे त्यांना जाण्या येण्यासाठी. नेमकी हा रस्ता कधी होणार आणि काय होणार? जी लोकांना त्रास आहे तो कधी कमी होणार? ज्या शाळकरी मुलींना सर्पदंश झाला त्यांच्या घरच्यांना काय वाटत असन की लहान लहान चिमुकल्यांसाठी मेखरी इथं जात असताना सर्पदंश झाला, ला जबाबदार कोण? कोण याला जबाबदार? जर त्या लहान मुलीवर काही जर झालं जर असं समजा, तर याला जबाबदार कोण होतं? हा जर पूल जर थोडा अजून ऊंच जर असता किंवा इथपर्यंत चांगलं करून घेतलं असतं तर हा पूल आत्तासुद्धा सुद्धा आहे ना काम म्हणजे जा येता जाण्या येण्यासाठी योग्य राहिला असता. पण आता पाणी कमी म्हणून इथं समजा हे बघा असं झालं आहे, सगळं सगळं वाहून गेलं आहे. नेमकी याला जबाबदार कोण आणि हा रस्ता कधी होणार? जवळपास आता पुराचं पाणी कमी हो कमी होऊन दहा दहा एक दिवस पार झालेत, तरीसुद्धा जिल्हा प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. अजितदादांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला दुधाच्या अभिषेकांनी तुम्हाला आंघोळ घालावं लागेल तेव्हा जिल्हा प्रशासनाला जाग येईन असं तरी वाटायला लागले. ही महाराष्ट्र शासनाचा तुमचा बोर्ड लावलेला हा सुद्धा इथं असा बेवारस पडला आहे. फार अवघड आहे. आता रस्तासुद्धा नाही, काय करायचं लेकरांनी किंवा इतरांनी कशी गाड्या.